मागील 6-7 दिवस सतत पडणारा पाऊस यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील काही रस्ते मोठ्या प्रमाणात खचले आहेत. तर काही डोंगर भागात रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्याने धोका निर्माण झाला आहे. रस्ताच नसल्याने वाहन येत नाही, त्यामुळे आजारी रुग्णांना रुग्णालयात नेताना डोलीच्या सहाय्याने किंवा घोंगडीत घालून न्यावे लागत असल्याचा प्रसंग वेंगुर्ले मठ परबवाडी येथील वस्तीवर उद्भवला. वेंगुर्ले मठ सातेरी मंदिराकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचला असल्याने परबवाडी येथील घरांना अतिवृष्टीचा धोका निर्माण झाला आहे. डोंगर भागातील रस्ता खचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेत पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावे लागत आहे. तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यामुळे याच रस्त्यावर कसरत करत शाळेत जावे लागत आहे. यामुळे मठ येथील ग्रामस्थांकडून शासनाने तातडीने रस्ता करून द्यावा अशी मागणी जोर धरत आहे.
वारंवार प्रशासनाकडे, ग्रामपंचायत स्तरावर, आमदारांपर्यंत, प्रत्येकांपर्यंत आम्ही वर्षपर्यंत पोचलो प्रत्येक ऑफिसात, पण आजपर्यंत ह्याची कोणीही दखल घेऊक नाही. ज्यावेळी इलेक्शन येला काय प्रत्येक प्रतिनिधी, आमदारांची लोकं म्हणा आणि बाकी जे कोण असतात राजकारणी, प्रत्येक पक्षवाले वेगवेगळ्या पक्षवाले हय येतात आणि मग सांगतात की तुमचं काम मंजूर झालेलं असा, आता आमकां मतदान करा. मग त्यावेळी प्रत्येकजण आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करतो, पण आजपर्यंत म्हणजे त्यांच्यानी आमच्याकडे दूर ह्याच केलेली आहे पूर्णपणे. आम्ही वारंवार शासन दरबारावर म्हणा मागणी करतो, तर प्रत्येक पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणा, समजलं, प्रत्येक ह्याच्यातलं शाखा प्रमुख म्हणा, प्रत्येकाकडे आम्ही हे करून पण अजून कोण ह्याच्याकडे हे करणार नाही. रस्तो मंजूर झालेलो असा, समजलं, मग रस्तो मंजूर झालेलो असा, पण पुढे पण त्याची काय हे होऊक नाही ना. अजून कॉन्क्रिटीकरण मंजूर झालं पण अजून पुढे त्याची काय ह्या होऊक नाही, दखल कोणी अजून घेऊक नाही असा. काय कसरत करतो ती तुम्ही आता बघितली, काय परिस्थिती आहे ती समोर, समजलं ना. ते आता बघा तुम्ही काय बघितलं आहे ते.
नाव?
माझं नाव सौरभ परब.
त्याची दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे, तिथे येऊन प्रशासन सुद्धा लक्ष घालत नाही, कोणच लक्ष घालत नाही आहे. आणि ह्याच्यापुढे 40 घरं आहेत तिथे, 40 घरामध्ये एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेण्याचं प्रश्न येत नाही आहे, वाहनच नाही येऊ शकत नाही, त्यांना फटकुरातून किंवा ह्याच्यातून घालून न्यावं लागतं आम्हाला, अशी परिस्थिती आहे. आणि 40 घरांचे इथे कोण म्हातारी माणसं आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, अशा, आणि कोणी जर ॲक्सिडेंट झालं काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे? आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही. रस्ता मंजूर होऊन सुद्धा घडोघडी ग्रामपंचायतीत हे देऊन सुद्धा, कागदपत्र करून सुद्धा अजूनपर्यंत त्याचा दखल घेतली जात नाही आहे. हे सगळं आहेत ना, एक तुमचे बघा, तो प्रशासनाने येऊन स्वतः येऊन बघावं की किती घरांना धोका आहे. सगळी डोंगराळ भाग आहे, उद्या दरड बिरड कोसळली काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला पूर्ण रस्ता आणि व्यवस्थित करून पाहिजे. हे घळण सुद्धा हे बघितली तुम्ही किती डेंजर झालेली आहे. तर नाव राजेंद्र गंगाराम परब.